सरकारी स्मारक.
देशबंधू दुसऱ्या अभावी त्याचं हँडओव्हर.
म्हणून ते करून घ्या ना आता एकदा. हे कुठे राहिलं होते नंतर?
आपण ते डेव्हलप केले सर.
तसं नव्हे, जे आकाशवाणीवर.
त्यांच्या तर संपूर्ण फॅमिली दिल्लीमध्ये.
अच्छा, दिल्लीमध्येच आहे का?
हो.
छान आहे फोटो.
Sir sir.
मर्ढेकरचा सुधाकर नारायण. पूर्वसूचना कसलीही काहीही नाही. यापेक्षा असा 10 पटीने कार्यक्रम मोठा झाला असता साहेबा. एवढा मोठा माणूस आज आमच्या गावात.
अरे एक मिनिट समोर.
आणि तदनंतर
एक. सर.
पत्रकार आहेत का खाली? जरा थांबायला सांगा. वा, छान आहे. मर्ढेकरांच्या एका सुंदर कवितेची आठवण झाली. जीवनामध्ये स्त्रीचं महत्व पुरुषांपेक्षा काय असतं, तर नवनिर्मिती, नव्या जगाला जन्म देणं हे स्त्रीच्या हातामध्ये असतं. आभाळ हे पाऊस पाडतो, पण पिकं उगवणं हे धरतीच्या हातात असतं. त्याचप्रमाणे स्त्रीकडे बघण्याचा दृष्टिकोन मर्ढेकरांनी एका कवितेमध्ये फार छान सांगितलेला आहे की होतीस पोर सवदा, काल परवा पावे तो. म्हणजे आता ती मुलगी झाली आणि आता बाळ होणार आहे तिच्या पोटी. तर होतीस पोर सवदा काल परवा पावे तो, होता पायात ही वारा काल परवा पावे तो, थांब उद्याचे माऊली तीर्थ पायीचे घेतो. मला वाटतं ही कविता तुम्ही इथे लावा, ही मला मुद्दाम आठवण सांगायची. म्हणजे उद्या बाळाला जन्म घालणारी माता ही किती महान आहे की तिच्या पायाचं मी तीर्थ घेतो. काल परवापर्यंत तू मुलीसारखी होतीस. होतीस पोर सवदा काल परवा पावे तो, होता पायात ही वारा काल परवा पावे तो, थांब उद्याचे माऊली तीर्थ पायीचे घेतो. चला.
धन्यवाद.
चला, एक झालं. या.
सर्व कविता त्याच्या यात लिहिलेली आहेत.
लिहिल्या, सगळ्या कविता काढल्या. अरुणाताईंच्या हस्ते उद्घाटन घेतलं होतं.
कुणाच्या?
अरुणाताईंच्या हस्ते. अरुणाताईंच्या.
होय ना?
अरुणाताई त्या येत आहेत उद्या. हरण.
गणपतवाणी विडी पिताना चावाय.
नगराध्यक्ष.
मोहिते साहेब.
पाटील, मोहिते साहेब.
मोहिते साहेब.
या सरपंच आहेत, वहिनी या. पाटील या की. पाटील या की.
एक मिनिट.
रस्त्यात कसं? एक मिनिट.
आपले चला, हा मी माझा सगळ्यात मोठा बहुमान समजतो. कळी पडे कुशीतून पायी छोट्या जीवाची साखर पोरी चौदा होतीस काल परवा पावे तो, थांब उद्याची माऊली तीर्थ पायांचे घे.
बरोबर ती बघ पटकन.
माझी गाडी तिथेच आहे.
अरे पण ही गाडी हलेल ना.
छान.
सगळ्यांचं हे घ्या बाबा, बायकांचं फोटो आमची नाही तर काकूत लगेच थोड्या वेळानं नाही नाही, मग आम्ही नाही.
दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं. आवर रे.
बरं बरं. ते माहित नाही रे आपल्याला. असं काकू थांब मागं सर.
मर्ढेकरांनी काही उत्तम कादंबऱ्या पण लिहिलेल्या आहेत. पाणी नावाची त्यांची मी कादंबरी वाचलेली आहे. कितीतरी दिवसात नाही नदीत डुंबलो कितीतरी दिवसात, नाही चांदण्यात गेलो. हे नैसर्गिक त्यांच्या कविता आहेत. किंवा फलाट दादा फलाट दादा आली गाडी गाडी, किंवा राजकारणाचं वर्णन 80 वर्षापूर्वी त्यांनी जे केलं की मोले घातले मराया, नाही आसू नाही माया, त्यासी नेता समजावे आम्हा मेंढराशी ठावे. म्हणजे लोकशाही प्रगल्भ त्यांच्या काळात 80-90 वर्षापूर्वी किती होती, तर त्यांचे शब्द हे मराठी साहित्याचं वैभव आहे. मी एवढं सांगेन की अरे तुमचं मर्ढेगाव, आणेवाडी, शेजारचा लिंब ही सगळी इतिहासानं भरलेली गावं आहे. म्हणजे ती तुमची किती मोठी विहीर, ती 12 मोठा चालायची अशी ती लिंब गावाच्या परिसरातली विहीर. त्याच्यानंतर दुसरं महत्वाची गोष्ट सांगतो की सातारचे राजे, आधुनिक सातारचं स्वप्न पाहणारे प्रतापसिंह महाराज यांना ज्या वेळेला ब्रिटिशांनी डिस्बँड केलेलं होतं, हद्दपार केलेलं होतं आणि रात्रीचं त्यांना ब्रिटिशांनी बिछाण्यातून उचलून इथे आणून लिंबला एका गुराच्या गोट्यामध्ये ठेवलेलं होतं. आणि आपला एवढा पिता जो कालपर्यंत गादीवर होता आणि त्याची ती अवस्था पाहून जी मुलगी बाळंतपणाला आलेली होती राजकन्या, तिची काय अवस्था झाली, हे बीडी बसू या नावाच्या बंगाली माणसानं 1894 मध्ये पुस्तक लिहिलेलं आहे आणि त्या पुस्तकाचं नाव आहे the story of Satara. तुम्हाला सांगतो, सातारपासून या आणेवाडीपर्यंत आणि लिंबपर्यंत कितीतरी घटना आहेत. 1931 साली सिंहगडावरून सातारला भेट देण्यासाठी नेताजी सुभाषचंद्र बोस आले होते आणि त्यावेळेला सातारचे काँग्रेसचे मोठे पुढारी होते ते म्हणजे भाऊसाहेब सोमन. आणि या भाऊसाहेब सोमनांच्या घरी सुभाषबाबूंचा मुक्काम होता. काही वाचकांनी लिहिलेल्या आठवणी आम्हाला त्या काळात सुभाषबाबूंच्यावर संशोधन करताना माझ्या लक्षात आलं की काही सुभाषबाबूंचं साताऱ्यामध्ये भाषण होतं आणि त्यामुळं काही मुलं अशी निघालेली होती भाषण ऐकायला पाया पायानं. त्यावेळेला वाहनांच्या सोयी नव्हत्या आणि मुलांचा जथा मग सुभाषबाबूंची जी मोटर पुढे गेला, मुलं ओरडायला लागली की सुभाष बाबू सुभाष बाबू. मग त्यांना असं वाटलं, मुलांना वाईट वाटलं की सुभाषबाबू थांबले नाही. पण पुढे अर्धा किलोमीटरवर गेल्यावर सुभाषबाबूंच्या लक्षात आलं आणि ते परत आले. त्या सगळ्या मुलांना जवळ घेतलं आणि त्यांनी विचारलं सुभाषबाबूंना की संदेश काय आहे आणेवाडीच्या नाक्याच्या दरम्यान. तर त्यावेळेला सुभाषबाबूंनी सांगितलं की आझादी का झेंडा हमेशा ऊंचा रखना. तर म्हणजे इथली माती आहे, इथली माणसं, इथली नदी, इथला परिसर हा इतिहासानं, साहित्यानं आणि संस्कृतीनं फुललेला आहे. आणि अशा ठिकाणी 1962ला आमचे नवी गाडगीळ तेव्हा तथा काकासाहेब गाडगीळ हे अध्यक्ष होते. 33 वर्षापूर्वी आमचे लोकसत्ताकार अध्यक्ष होते आणि आता मला अध्यक्षपद मिळत आहे. आणि आमच्या विनोदनी हा योग घडवून आणलेला आहे. मला मी माझ्या मुख्य भाषणामध्ये सांगायचं ते मी सांगणारच आहे, पण आपल्याला पूर्वीचा गावगाडा माहिती आहे की बिघडलेला गाव किंवा सुसंस्कृत गाव जर वळणावर आणायचं असेल तर पाटील आणि कुलकर्ण्यामध्ये युती व्हावी लागते. तर त्यांनी या निमित्ताने युती चांगली घडवून आणलेली आहे. मी आता मुख्य भाषणामध्ये परवा सातारच्या काही आठवणी, माझा इथला परिसर, हे सगळं तुम्हाला मी सांगणार आहे. पण हा अत्यंत पुण्यवान असा पुरुष आहे. म्हणजे ज्या गंगेच्या काठी ब्रह्मावर्ताला ब्रिटिशांनी प्रतापसिंह महाराजांना नेऊन हद्दपारीमध्ये ठेवलेलं होतं, त्या ब्रह्मावर्ताला नेमका 3.5 महिन्यापूर्वी जाऊन आलेलो आहे. तर तुमच्या या सगळ्या मातीला सलाम. तुम्हाला सांगतो की बा.सी मर्ढेकर, तुम्ही एवढे भाग्यवान आहात की बा.सी मर्ढेकरांसारखा कवी 100 वर्षातून एखादा जन्माला येतो आणि तो नेमका मर्ढेच्या मातीत जन्माला यावा हे या गावाचं पुण्य आहे. आणि पुढे मी तुम्हाला जाऊन असं सांगेन की शासनाने अनेक ठिकाणी स्मारकं केलेली आहेत. विशेषतः आमच्या PWD केलेली स्मारकं दिवसा बघवत नाहीत अशा पद्धतीची असतात, पण हे स्मारक आणि त्याचं काम मात्र खूप चांगलं आहे, उत्तम आहे आणि ते लवकरात लवकर तुमच्या ताब्यात येईल अशा पद्धतीने आम्ही सुद्धा प्रयत्न करू. आणि तुमच्या या क्रांतिकारी गावाला, एका महाकवीच्या गावाला भेट दिल्याबद्दल मला मोठा आनंद होतो आणि तुमच्या इथल्या मातीला, परंपरेला मी मनापासून मुजरा करतो आणि आपल्याला.